जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण व्ही एन कोडवरती बनवलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे आणि हा व्हिडिओ खूपच इंस्टाग्रामला ट्रेंडला चालू आहे. त्या तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला वरती सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर व्ही एन ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता व्ही एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल. स्कॅनरवरती टच करायचं आहे. स्कॅनरवरती आल्याबरोबर वरच्या कोपऱ्यामध्ये गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल. गॅलरीवरती येऊन जायचं आहे. आता गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जो काही मटेरियलमध्ये तुम्हाला vn code दिलेला आहे तो vn code तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो vn code तुम्ही सिम्पल इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता vn code add केल्याबरोबर आपलं जे टेम्पलेट आहे तुमच्यासमोर येऊन जाईल. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा फोटो आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर फोटो आपण सिलेक्ट करून घेऊया. नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचं ऑप्शन येऊन जाईल, तर रिप्लेसवरती टच करून घ्यायचं आहे. तर रिप्लेसवरती आल्याच्या नंतर खाली तुम्हाला नेक्स्टचं ऑप्शन भेटून जाईल, नेक्स्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तुमच्यासमोर रेडी होऊन जाईल. तर आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि व स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता ह्याला पूर्णपणे शंभर पर्सेंट एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तुमच्या गॅलरीमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.